सिंधुदुर्गात वाडीवस्तीत 6 गुंठे जागा आणि घर, ते पण देखील फक्त 8.5 लाखामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यामध्ये तुमच्या बजेटमध्ये असणारी अशी एक प्रॉपर्टी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आजचा आपला हा 6 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि त्यामध्येच आपले 1 BHKचे घर आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव आंब्रड, तालुका कुडाळ, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे मुंबई गोव्यापासून मोजून फक्त 5 किलोमीटरच्या अंतरावरती आणि आंब्रड बाजारपेठेपासून मोजून फक्त 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि रस्त्याला लागून 6 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि त्यामध्येच आपले साधारण 350 ते 400 स्क्वेअर फुटाचे 1 BHKचे कोकणी घर आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण समोर पाहू शकता की आपल्या प्रॉपर्टी मिळण्यासाठी आपल्याला ग्रामपंचायत अधिकृत रस्ता देखील उपलब्ध आहे आणि त्या रस्त्याला लागूनच आपला हा 6 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. समोर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की आपली प्रॉपर्टी पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला घर बांधण्यासाठी किंवा राहण्यासाठी अतिशय उत्तम अशी आपली जागा आहे. मित्रांनो, पूर्णपणे 6 गुंठ्याचा वर्ग एक ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि स्वतंत्र सातबारा नकाशा असलेला आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, समोरच या प्रॉपर्टीमध्ये पाणी आणि इलेक्ट्रिसिटीची सोय म्हणाल तर इलेक्ट्रिसिटी तुम्ही पाहू शकता की लाईट पोल आपल्या जागेला लागूनच आहे आणि स्वतंत्र लाईट मीटर देखील आपल्या घराला घेतलेला आहे. या ठिकाणी पाण्याची सोय म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो आपल्या प्रॉपर्टी मालकांनी नळ पाणी योजनेतनं पाणी घेतलेले आहे आणि नळाद्वारे या ठिकाणी पाणी पुरवठा होत आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही या ठिकाणी स्वतंत्र विहीर किंवा बोरवेल देखील करू शकता किंवा ग्रामपंचायतीची विहीर देखील आपल्या प्रॉपर्टीपासून फक्त 50 ते 100 मीटरच्या अंतरावरती आपल्याला उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्हाला पडलेला सर्वात महत्त्वाचा प्रश्न असणार की ही प्रॉपर्टी हे मालक का विकत आहेत. मित्रांनो, या प्रॉपर्टी मालकांना काही आर्थिक गरजा म्हणजेच फायनान्शियल प्रॉब्लेम असल्यामुळे त्या कारणामुळे मित्रांनो ही प्रॉपर्टी हे मालक विकत आहेत. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या घराच्या आतमधील भागाची माहिती. मित्रांनो, पूर्णपणे 350 ते 400 स्क्वेअर फुटाचे चिरेबंदी बांधकाम असलेले आणि पत्र्याची छप्पर असलेलं आपले घर आहे आणि या घराच्या मुख्य दरवाजात एंट्री घेतल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ही आपली बाहेरची पडवी. मित्रांनो, या घराची स्थिती म्हणाल तर मित्रांनो पूर्णपणे मेंटेनन्स आपले घर नाही आहे. पण मित्रांनो, एखाद्याचे जर बजेट जर कमी असेल आणि त्याला पूर्ण घर पाडून नवीन घर बांधण्याचं शक्य नसेल तर आपल्या कमी बजेटमध्ये आणि कमी खर्चामध्ये जर या घराचे रिनोव्हेशन जर केल्यास किंवा दुरुस्तीचे काम करून हे घर तुम्ही योग्य प्रकारे वापरात देखील आणू शकता. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासनं जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर जवळची बाजारपेठ आंब्रड बाजारपेठ आपल्याला फक्त 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर दुसरी जवळची बाजारपेठ म्हणाल तर ओरस बाजारपेठ म्हणजेच मुख्य बाजारपेठ आपल्याला साधारण 12 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासून मुंबई गोवा हायवे म्हणाल तर तो देखील आपल्याला फक्त 4 ते 5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होत आहे. आणि त्याचबरोबर जवळचे रेल्वे स्टेशन म्हणाल तर ओरस रेल्वे स्टेशन आपल्याला साधारण 12 ते 13 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण वळूया प्रॉपर्टीच्या किमतीकडे. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे रस्त्याला लागून 6 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि त्यामध्येच आपले साधारण 400 स्क्वेअर फुटाचे 1 BHKचे घर आहे. मित्रांनो, आपला हा प्लॉट ॲग्रिकल्चर प्लॉट असल्यामुळे आपल्याला ही प्रॉपर्टी घेण्यासाठी शेतकरी दाखल्याची देखील आवश्यकता लागेल, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, या प्रॉपर्टीच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती एकूण किंमत 8.5 लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर्टी आवडली असल्यास, घेण्याची इच्छा असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिटला येऊ शकता आणि प्रॉपर्टी पाहून किमती संदर्भात प्रॉपर्टी मालकांशी देखील चर्चा करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जे प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास किंवा या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क साधा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्यासोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन प्रकारचे बजेटमध्ये असणारे प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा, कारण कोकणातील अशा नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही सर्वप्रथम आमच्या टेलिग्राम चॅनलला देत असतो. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.